कणकवली शहराच्या मंगळवारच्या 10 जून रोजीच्या आठवडा बाजारात बुरखाधारी महिलेने हातसफाई करत महिलांच्या पर्स लांबवल्या. या हातसफाईचा पर्दाफाश झाल्यानंतर ती बुरखाधारी महिला घटनास्थळावरून पसार झाली. मात्र बाजारपेठमधील सीसीटीव्हीमध्ये ती अज्ञात बुरखाधारी महिला हातसफाई करून चोरी करताना स्पष्ट दिसत आहे. पाहुयात सीसीटीव्ही फुटेज.
तुझ्या पण वाजवीन म्हणून तेव्हा तेवढ्यातच तो निसटला तिथून. हा, ती बघ, तिने स्कार्फ सोडला तो आणि तेव्हा तिने पर्स काढली ती.
नाहीतर कशी काढणार?
पर्स म्हणजे त्यांनी स्कार्फच तसा टाकला ना की दिसण्यात येत नाही, पण पर्स काढले आणि त्याच्यानंतर ते हा.
काय काय वस्तू काय काय?
आणि मी जर त्या दिशेला असते तर तिला काढायला मिळालं नसतं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.